गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव या ठिकाणी नूतन रस्त्याचा लोकार्पण सोहळा आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते पार पडलाय. गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव या ठिकाणी गावात जाण्यासाठी मुख्य रस्त्याची गेल्या अनेक दिवसांपासून मोठी दुर्दशा झाली होती. त्याबाबत ग्रामस्थांनी अनेकदा वरिष्ठांकडे तक्रार करूनही मुख्य रस्त्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं. या संदर्भात गावचे सरपंच रजियाबी आयुब पटेल यांनी आमदार सतीश चव्हाण यांच्याशी चर्चा केली. त्यावर आमदार चव्हाण यांनी तात्काळ गाव अंतर्गत रस्ता करण्यासाठी 25-15 योजनेअंतर्गत 10 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. ते काम पूर्ण झालं असून त्या कामाचा लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार सतीश चव्हाण यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार सतीश चव्हाण म्हणाले, मी गंगापूर तालुक्याच्या विकास कामासाठी कायम कटिबद्ध असून गावातील विकास कामांसाठी माझी कोणतीही मदत लागली तर तात्काळ मला कळवा. मी स्वतः त्याकडे लक्ष घालून विविध योजनेतून ते काम मार्गी लावून देईल. तर गावातील आदिवासी नागरिकांनी आम्हा स्वतःची हक्काची जागा आम्हाला मिळवून द्यावी आणि त्यावर आमच्या स्वतःच्या हक्काचे घरकुल मिळवून द्यावे अशी मागणी केली. यावेळी सतीश चव्हाण यांनी याकडे मी तात्काळ लक्ष घालून लवकरात लवकर आपल्या स्वतःचे हक्काची जागा आणि घरकुल यादीत आपलं नाव समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न करतो असं सांगितलं. याप्रसंगी राष्ट्रवादी congress पार्टीचे तालुका अध्यक्ष अंकुश काळवणे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजू पठाण, ढोरगावचे सरपंच रजियाबी पटेल, माजी संचालक आयुब पटेल, उपसरपंच पुंजाराम पठाडे, ग्रामसेविका शीतल राऊत, अल्ताफ पटेल, अशोक शेवाळे, मुख्तार सय्यद, माजी सरपंच सीताराम पठाडे, कोंडीराम पठाडे, रफिक सय्यद, एकनाथ पठाडे, डॉक्टर दीपक गोयल, युनुस पटेल, सुरेश सोनवणे, शामीर पटेल, सोलेगावचे सरपंच संतोष पवार, नवबापूरवाडीचे सरपंच दीपक वने यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, Gangapur.